सातत्याने सागर बारदुले मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय आणि या खेळाडूच्या प्रतिनिधित्वाखाली खेळणारा जय हनुमान आंजर्लेचा संघ पाहायला मिळतोय. चला, on set, on ready, let's play. सेमीफायनलचा सामना या ठिकाणी तुमच्या समोर. मागचे दोन सामने आपण पाहिलं तर सागर बारदुले अनुपस्थित होता. या ठिकाणी या महत्वपूर्ण सामन्यासाठी तो देखील मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय. हा सामना मात्र अगदी जोरदार होईल, रोमांचक लढत पाहायला मिळेल, कारण दोन्ही संघ तितक्याच ताकदीचे आहेत. दोन्ही संघाकडे बेस्ट दोन रेडर पाहायला मिळतील, डिफेंडर देखील तितक्याच ताकदीचे आहेत. जाऊया जय हनुमान आंजर्ले संघाकडे. जर्सी क्रमांक दहा तन्मय राळे, रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलंय. शालेय जीवनातील कबड्डी अतिशय सुरेखरित्या खेळलाय. त्याच्यासोबत सागर बारदुले सातत्याने दापोली तालुक्याचं प्रतिनिधित्व करतो, रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं या खेळाडूंना. त्याच संघाचा अजून एक महत्वपूर्ण खेळाडू तेजस, जर्सी क्रमांक पाच सद्यस्थितीमध्ये चढेमार्गवरती पाहायला मिळतोय. या खेळाडूला दापोली तालुक्यानं तेजस एक्सप्रेस म्हणून एक पदवी दिली आहे. वेगावरती स्वार होताना सातत्याने तुम्हाला पाहायला मिळेल, परंतु या ठिकाणी मात्र त्याला सक्सेसफुली टॅकल केलं गेलंय. या ठिकाणी आपण पाहतोय श्री संजय भांबीड यांच्याकडून रोहन उकेसाठी तब्बल शंभर रुपयाचं कॅश प्राईज आलेला आहे. या ठिकाणी मात्र हनुमान उडी, so beautiful, so elegant, just looking like a wow, Rohan Uke successful.
Rohan पायचो, रोहन, ए रोहन पायचो.
या ठिकाणी सीमामाता सालदुरे संघ आपण फायनलमध्ये क्वालिफाय झालेले आहात, आपल्याला शुभेच्छा असतील. परंतु सागर पारदुले लवकरात लवकर तो देखील रिकवर होईल. त्याला आता आपण लगेचच हॉस्पिटल ट्रीटमेंटसाठी पाठवलेला आहे. तो देखील लवकरात लवकर रिकवर होऊन आपल्याला आपल्या दापोली तालुक्यामध्ये कबड्डीच्या मैदानामध्ये पुन्हा एकदा एका खेळाडूच्या रूपाने आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. थोडासा रिकव्हरीसाठी वेळ जाईल, तर नक्कीच आपण त्याला प्रार्थना करूया देवाकडे की लवकरात लवकर सागर पारदुले हा लवकरात लवकर रिकवर व्हावा. आज या उपस्थित क्रीडा रसिकांनी आपण देवासमोर प्रार्थना करूयात की लवकरात लवकर सागर पारदुले आपल्याला या कबड्डीच्या खेळामध्ये पुन्हा एकदा पाहायला मिळेल.